आजचं जेवण आहे अंडा कढी आणि भात, राईस, अंडा कढी आणि राईस. आणि आजचं जेवण एकदम मस्त बनवलेलं आहे, अंडा कढी आणि राईस. आणि संगती आहे आपल्याला लिंबू खायला. आणि आपला व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सर्वांनी शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा. माझे व्हिडिओ बी असे बघायचे असतील तर तुम्ही मला सब करा. आणि आता आपण जेवणाची सुरुवात करतोय. अंडा कढी, अंडा कढी. आणि आता आपण खायला सुरुवात करू. एक नंबर. आता आपण खाऊ अंडा. जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सब करा आणि लाईक करा, कमेंट करा.
व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर सब करा, कमेंट करा, शेअर करा.